मी आमच्या समाजाला एकच विनंती करेल, आपल्या समाजासाठी कोण पुढच्या पाच वर्षासाठी काम करणार आहे, ह्याच्या आधी कोणी आपल्या समाजासाठी काम केलं आहे ते लक्षात घेऊन तुम्ही मतं करा आणि आपलं मत फक्त शिवसेनेलाच द्या. कारण की कुलदीप भाऊनी हे आपल्या समाजासाठी भरपूर काही केलं आहे. कुलदीप भाऊ ह्याच्या अं, ह्याच्या आधीही आपल्या एरिया झाला मोहल्ला, जिथं आपली मुस्लिम वस्ती आहे, तिथं भाऊनी कंटिन्यू सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलेत. कुलदीप भाऊ जेव्हा नदीमभाई आमचे, श- कुलदीपभाईचे थ्रू नदीमभाईंनी पण शिवसेनेत प्रवेश केला आहे. आणि विषय असा आहे, मी आमच्या समाजाला एक विनंती करतो, आपला मत, आपली मतं आपण कोणाला देणार आहेत, पुढच्या पाच वर्षांनी तेव्हा आपल्यासाठी काय करणार आहे आणि पुढच्या पाच आधीच्या पाच वर्षांनी त्यांनी आपल्यासाठी काय केलंय, त्याचा तुम्ही विचार धरून हा मत करा. आणि आपल्या ईदगाचा विषय आहे, ते पण आमदार साहेबांनी कालच्या सभेत सांगितलं आहे तर ईदगाह पण आपला होणार आहे. परत कुलदीप भाऊने सांगितलं आहे की आम मुस्लिम बांधवासाठी ते एक हॉल पण बांधून देणार आहे. हे सगळं विचार धरून तुम्ही आणि कुलदीप भाऊ सारखा व्यक्ती परत भेटणार नाही आपल्याला, हे तुम्ही समजून घ्या. असा व्यक्ती मला तर वाटत नाही परत नगराध्यक्षासाठी कोण उभा होऊ शकत. आणि कुलदीप भाऊला तुम्ही एका मताने आपले अल्पसंख्याक मतं जेवढी पण आहे सगळी वन साइड आपली मतं टाका आणि कुलदीप भाऊला निवडून द्या. कारण की असा व्यक्ती परत आपल्याला भेटणार नाही जो सगळ्या समाजाला घेऊन चालतो आणि सगळ्या समाजाला मिळून जातो. कुलदीप भाऊची जेवढं आपण सांगू तेवढं कमी आहे. भाऊला मी पर्सनली जेव्हा मी जेवढा भाऊंना ओळखतो, तर भाऊचा विषय असा आहे तर तुम्ही मला दर महिन्याला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला तुम्ही बोलवा. असा व्यक्ती मी तर बघितला नाही का जो समोरून आम्हाला बोलतोय की जर मी नगराध्यक्ष झालो तर तुम्ही मला कंटिन्यू फोन करा आणि मला भेटा. मी जर बिझी असलो तरी तुम्ही मला बोला, तुमचे काय समस्या असतील मला डायरेक्ट सांगा, मी तुम्हाला ते सोडून देईल. जे आमचा समाज आहे, आम्ही आमच्या समाजाला छोटा असू द्या का मोठा असू द्या, त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी मीटिंग करून त्यांना प्र- कुलदीप भाऊचे विजन जे आहेत पुढचे ते सगळे सांगून आम्ही त्यांना त्यांना कुलदीप भाऊसाठी आम्ही सगळे हे केलंय का आपल्याला फक्त यावेळेस भाऊंनाही मदत करायची, कुलदीप भाऊला, भाऊशिवाय कुठेही आपल्याला मदत करायची नाही. एवढ्या वर्षात आमचा मोहल्ला एक होता, आमच्यामध्ये पण आपसामध्ये वादविवाद होते, थोडेसे डिवायडेशन होते, पण यावेळेस आम्ही असा केलाय की आम्ही आमचे जेवढे मोठी मंडळी असू द्या, त्याच्या खालची मंडळी, त्याच्या पण खालची मंडळी, असे तीन एक आपल्या एरियामध्ये मंडळी असतात, त्यांना सगळ्यांना मिळून आम्ही सगळे असा विषय करून का आपल्याला यावेळेस एक मताने सगळ्यांना चालायचं आहे आणि कुलदीप भाऊचा आपल्याला प्रचार करायचा आहे आणि कुलदीप भाऊलाही मतं करायची आहे. आम्ही याच्या आधी पण जेव्हा कुलदीप भाऊ नगरसेवकसाठी आमच्या इथं उभा असायचे तेव्हा आम्हाला भाऊचे अं, तेव्हा आम्ही भाऊला सर सकट तिथनं लीड द्यायचो आणि यावेळेस ती लीड अजून जास्त असेल ते आम्ही तुम्हाला खात्रीपणे सांगतो.
आमची आणि आमच्या समाजाची एकच मागणी आहे का आम्हाला एक मुस्लिम हॉल कुठेतरी शील फाट्यावर बांधून द्या- द्यावा आणि जे आमचं कुठेतरी ईदगाचा विषय जो राहिला आहे तो विषय आमदार साहेबांनी पण सांगितलं ते कालच्या सभेमध्ये तुम्ही सगळे पत्रकार बंधू होते, आमदार साहेबांनी सांगितलं का ईदगाह हा होणारच, ते भले जागा कुठं आपण ते नंतर विषय तो आहे पण ईदगाह होणार. आणि कुलदीप भाऊनी पण जे हाजी हाजीबाई आले होते प्रचाराला, त्या हाजीबाईच्या स्पीचच्या टायमाला पण कुलदीप भाऊनी स्पष्ट बोलले होते की आपण ईदगाचा विषय तो मार्गी लावू. तर ही तुम्हाला लोक सांगतील, काही आमिष देतील तर आमिषाला बली पडू नका. आपल्याला विकास बघायचा आहे, हा आपल्याला खोपोलीचा विकास कसा होईल त्याच्यावर लक्ष द्या. आणि हे जे आमिष दाखवतात ते ते फक्त आजच आपल्या इथं फिरतात, ते ह्याच्या आधी ते इलेक्शनच्या आधी कोण आला नाही, कोण गेला नाही. आणि आमदार साहेबांनी तुम्हाला माहिती आहे, आपले जे कार्यसम्राट आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे, त्यांनी जी विकासचे विकास पुरुष आहेत ते तर आपल्याला सांगायची गरज नाहीये. मी फक्त एवढं सांगेल, शिवसेनेला मतं द्या, कुठलाही समाज असू द्या, आमचा मुस्लिम समाज असू द्या, हिंदू समाज असू द्या, अं, पारसी, आपले जैन, आपले पंजाबी, जेवढे पण आमचे भाऊबंध आहेत त्यांनी एक मताने शिवसेनेला मत द्या आणि खोपोलीचा विकास घडवा, बस एवढीच विनंती करतो. धन्यवाद.